किंवा भारतातून येणार असतात तेव्हा मग त्यांना पडलेले प्रश्न की काय Netherlands मध्ये माझ्यासाठी आणलेला आहे हा खूप सुंदर असा ड्रेस. माझा दुसरा ड्रेस आहे, खूप सुंदर पिस्ता कलर आहे. त्याला इथं मस्त असं नेकलेस पण ॲड केलेला आहे. याच्या स्लीव्ज पण खूप सुंदर आहे ते. नमस्कार, कसे आहात सगळे? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण छान आहोत, मजेत आहोत. कालच हे भारतातून आले आणि काल आमची ॲनिव्हर्सरी पण होती, त्यामुळे गिफ्ट्स खूप सारे मिळालेले आहेत दोघांनाही तेवढेच. आणि भारतातून आल्यानंतर न काय काय आणलेलं आहे त्याची उत्सुकता जेवढी आम्हाला असते तेवढीच तुम्हा सगळ्या सबस्क्रायबर्सला पण असते की लास्ट टाइम पण मी भारतातून आले होते त्यावेळेस पण मला कमेंट्स आल्या होत्या की भारतातून काय काय आणले त्याचं प्लीज व्लॉग बनव. परंतु त्यावेळेस मी काही अशी शॉपिंग केली नव्हती जे तुमच्याबरोबर शेअर करेल, त्यामुळं मग तेव्हा केलं नव्हतं. जे गरजेच्या गोष्टी होत्या, जसं मी भारतात गेले तेव्हा पडद्यांची ऑर्डर दिली होती आणि मी इथल्या विंडोज मोठ्या असतात त्यानुसार एकदम जाड क्वालिटीचे पडदे वगैरे सगळं बनवून घेतलं होतं आणि त्यातच आमचं खूप सारं वेट बॅगेंचं भरलं होतं पडदे जड असल्यामुळे, त्यामुळे असं जास्त सामान नव्हतं आणि मग कपडे वगैरे तेच होते. यावेळेला डॅडींनी आमच्यासाठी थोडीफार शॉपिंग केलेली आहे आणि आईने पण काय काय पाठवलेलं आहे, पुण्यातल्या आईने मग माझ्या आईने, त्यामुळं म्हटलं की ते तुमच्याबरोबर शेअर करूयात. आणि जेव्हा बाबा भारतात जातात तेव्हा भारतातून आमच्यासाठी सरप्राईज असतंच असतं, तर काय काय आणलेलं आहे ते तुमच्याबरोबर शेअर करते. त्याचबरोबर भारतातून बरेच पेरेंट्स येतात आणि जेव्हा असे ब्लॉग टाकले जातात की काय काय आणले भारतातून, तेव्हा मग त्यांचे सारे प्रश्न असतात की हे घेऊन येऊ शकतो का, ते घेऊन येऊ शकतो का. आणि आता सगळे डिसेंबरमध्ये भारतात गेलेले आहेत किंवा भारतातून येणार असतात, तेव्हा मग त्यांना पडलेले प्रश्न की काय Netherlands मध्ये, विशेष करून फक्त Netherlands रिलेटेड मी तुम्हाला सजेशन देईल किंवा सांगेल की कुठले पदार्थ आणू शकता. तर ब्लॉग शेवटपर्यंत पहा. अद्याप तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर बघूया काय काय गिफ्ट्स मिळालेले आहेत ते. आणि काल ब्लॉगमध्ये काल बाबाने बॅग्स ओपन केल्या होत्या आणि दाखवायला सुरुवात केली, परंतु लहान मुलं असतील तेव्हा त्यांना किती सारा त्यांचं ना की बाबा हे पण आणले ते पण आणले, मग खूप सारा गोंधळ उडाला होता. मग म्हटलं की आमच्या या साऱ्या गोंधळात तुम्हाला कळणार पण नाही की नेमकं काय आणले काय, कारण इतकं चिवचिवाट चालू होता अवतीभोवती. मग मी हा व्लॉग खास तुमच्यासाठी सेपरेट असं बनवत आहे आणि माझ्यासाठी काय आणले गिफ्ट्स ते पण तुमच्याबरोबर शेअर करते. तर मुलींसाठी खूप सारे कपडे आणलेले आहेत. त्याआधी माझ्यासाठी आणलेला आहे हा खूप सुंदर असा ड्रेस. तर हा कॉर्ड सेट आहे अशा प्रकारे त्याचा, हे बघा छान असा टॉप आहे हा आणि त्याच्या खाली अशी छान अशी पॅन्ट आहे.
तर कॉर्ड सेट आहे आणि अशा प्रकारचे कलर जास्त करून तुम्ही बघितले असेल. माझ्याकडे ब्लू जास्त कलेक्शन आहे कपड्यांचं कलरमध्ये, असा डार्कमध्ये सुंदर असा ड्रेस घेतलेला आहे माझ्यासाठी. तर हे माझं पहिलं गिफ्ट आहे. या मुलींच्या कपड्यांच्या बॅग्स आहेत, ते तुम्हाला कपडे मी दाखवते. त्याआधी माझे जे ड्रेस आहे ते तुमच्याबरोबर शेअर करते. माझा दुसरा ड्रेस आहे, खूप सुंदर पिस्ता कलर आहे आणि खूपच म्हणजे की हे बघा, वन पीस आहे, 3/4 आहे हा. याच्या स्लीव्ज आहेत अशा उडत्या स्लीव्ज म्हणू शकतो, सैल अशा, आणि कलरही खूप सुंदर आहे, असा फ्रॉक म्हणू शकतो. मी काल घालून बघितला होता आणि खूप खूप कलर खुलून दिसतोय माझ्यावरती. तर तुम्ही सांगा यातला कुठला तुम्हाला ड्रेस जास्त आवडला. तर हा एक ड्रेस, हे दुसरं गिफ्ट माझं, आणि हे तिसरा, हा एक अशा प्रकारे ड्रेस आणलेला आहे. बांधणीच आहे आणि खूप सुंदर कलर दिसतोय. आणि ह्याचा अशा प्रकारे स्टँड कॉलरचा नेक आहे आणि हा असा कलरचा. आणि सगळ्या कपड्यांची म्हणजे ह्या दोन्ही ड्रेसची खासियत ही की त्याला इथं नॉट आहे, याला मागे नॉट असल्यामुळे तुम्ही फिटिंगला पण छान बसतात आणि याला पण समोर आहे, त्यामुळे व्यवस्थित असे बसतात. आणि याची स्लीव्ज अशा प्रकारे इथे इलास्टिक आहे, त्यामुळे ते पण खूप छान बसतात. तर हा आहे माझा तिसरा ड्रेस. तर हे आहेत माझे गिफ्ट्स. त्याचबरोबर मी काही दोन ब्लाऊज ऑर्डर केले होते. हे बघा, हे अशा प्रकारे सिवलेस ब्लाऊज ऑर्डर केला आहे, एक ब्लॅक कलरचा. आता संक्रांत येणार, त्यामुळे सगळ्या मैत्रिणींच्या घरी हळदी कुंकाचे कार्यक्रम होणार, त्यामुळं मी म्हटलं की अशा प्रकारचे ब्लाऊज ऑर्डर करूया साड्यांवरती, ज्यामुळे सिल्कच्या साड्या पटापट नेसून जाता येतात. आणि याचा मागे पण असं व्ही शेपमध्ये मागचा पण गळा आहे आणि पुढचा पण व्हीमध्येच आहे, तर थोडा वेगळा पॅटर्न आहे याचा. अजून एक ब्लाऊज मागवलेला आहे, हा पण सिवलेस आहे आणि याचा असा पान गळा आहे बघा. याला स्लीव्ज पण दिलेले आहेत, इन केस तुम्हाला स्लीव्ज लावायचे असतील तर आतून तुम्ही स्लीव्ज लावू शकता किंवा विदाऊट स्लीव्ज पण वेअर करू शकता. तर हा दुसरा ब्लाऊज. आणि मी एक साडी पण ऑर्डर केली आहे हळदी कुंकासाठी, जी झटपट, कारण खूप सारे कार्यक्रम पण असतात मैत्रिणींच्या घरी पण हळदी कुंकू असतं आणि प्रत्येक वेळेला भरजरी साड्या नेसायला नको वाटतं, किंवा मग थंडीमध्ये एकतर थंडी पण वाजते आणि अंगाला एक जड साडी टोचत असते, त्यामुळे एकदम अशी सिल्कमध्ये हलकी फुलकी साडी ऑर्डर केलेली मी. आणि याच्यावरती आहे ना वारली पेंटिंग आहे बघा, तुम्हाला दिसत असेल, हे बघा.
असं छोटे छोटे वारली पेंटिंग्स आहे आणि बघता क्षणी मला ही साडी खूप आवडलेली, तर मी ही एक साडी ऑर्डर केली आहे. तर इथे एक माझी मैत्रीण आहे, तिच्याकडे मशीन आहे, तर त्याच्यावरती मी यातलं ब्लाऊज पीस काढून घेईल आणि त्याला ब्लाऊज पीस काढून साईडला टिप मारून घेईल, म्हणजे की त्याचे दोरे निघणार नाहीत. तर माझी साडी कशी आहे ते पण सांगा. आणि आता हळदी कुंकाच्या कार्यक्रमांमध्ये नवीन वर्षामध्ये ही तुम्हाला मी नेसलेली दिसेल आणि हा ब्लाऊज याच्यावरती मॅच होतोय, किती छान ना. आता दाखवते मुलींचे ड्रेसेस. त्याच्या आधी याच्यात काही कानातले ऑर्डर केले होते मी साड्यांवरती किंवा आपल्या इंडियन वेअरवरती वेअर करण्यासाठी. तर अशा प्रकारे ग्रीन एक, एक ब्लॅक आहे कानातला आणि हे असं एक बटरफ्लायच्या आकारात बटरफ्लाय, तर हे बटरफ्लाय या ड्रेसवरती जाईल. अशा प्रकारे कानातल्याचे सेट आहेत. आणि काल मुलींचे ड्रेस बाबांनी दाखवला आणि तो व्हिडिओ मी रेकॉर्ड पण केलेला आहे, परंतु गोंधळ इतका की नंतर मी म्हटलं की त्यांचे पण ड्रेसेस दाखवूयात. तर हा ड्रेस मी श्रीमईसाठी ऑर्डर केलेला ऑनलाईन अमेझॉनवरून, तर तिच्यावरती हा कलर उठून दिसेल म्हणून असा ब्लू कलरचा आहे आणि त्याच्यावरती फ्लॉवर्स आहेत. आणि मुलांना आहे ना बघ काय होतं की विंटर आहे तर त्यांना घालायचे पण असतात, इंडियन वेअर करायचं पण असतं किंवा थंडी पण वाजते. तर मी म्हटलं की जरा असे वेगळे थोडेसे हलके फुलके त्यांच्यासाठी फ्रॉक ऑर्डर करूयात, त्या घालतील पण. आता जसं की क्रिसमसचं पण सगळीकडे फेस्टिव्ह सीझन येतो, कुठे इकडे तिकडे जाताना खाली लेगिन्स घालतील आणि वरती स्वेटर आणि अशा प्रकारच्या फ्रॉक. तर हा शर्वरीसाठी सेम पॅटर्नमध्ये मागवलेला एकदम सॉफ्ट असा हा शर्वरीचा फ्रॉक व्हाईटमध्ये. अजून एक शर्वरीसाठी ड्रेस ऑर्डर केलेला आणि तो मला खूप आवडला होता, तो म्हणजे की हा ब्लॅक. हा ब्लॅक असं वेल्वेटचं कापड आहे आणि खाली त्याला असं खाली स्ट्रेप्स आहेत बघा खाली. तर हा एक शरूचा ड्रेस, याला बेल्ट पण आलेले आहेत, हे बेल्ट आहे त्याचा. आता हे एवढे मी शर्वरी आणि शिमईसाठी ऑर्डर केलते आणि हे त्यांचे बाबा शॉपमधून घेऊन आलेले आहेत. तर हा खूप सुंदर असा टॉप आहे, शर्ट आहे शरूचा, लॉंग स्लीव्ज आहेत आणि याच्यावरती स्कर्ट घालू शकते ती. अशा प्रकारे हे स्कर्ट आलेलं आहे. आता त्यांची उद्या स्कूलमध्ये डिनर आहे, म्हणजे क्रिसमस डिनर पार्टी आहे, त्यावेळेस ते घालून जाऊ शकतात म्हणून अशा प्रकारचे ड्रेस आणलेत. हा एक तिच्या बाबाने शरूसाठी फ्रॉक आणलेला आहे ब्लॅक कलरचा, हे बघा.
आणि सगळ्या फ्रॉकला असे बेल्ट वगैरे आहेत, तर खूप सुंदर दिसतंय. आणि हा एक आहे शर्वरीचा, म्हणजे त्यांनी आणताना असे आणले की दोघी पण कोणाला जो घालायचा तो घालतात, त्याच्यामुळे जास्त मोठे पण नाही. आपण प्रत्येक वेळेला म्हणतो की वाढते फ्रॉक घेऊन येऊया, वाढत्या कलरचे म्हणजे वाढते ड्रेस मुलं वाढतात आणि खूप वेळा असं होतं की फारच वाढते होतात, मग ते मुलांना घालता येत नाही कारण की ते बसत नाहीत व्यवस्थित. आणि शर्वरी आणि शिमी असं अंगाने जास्त मोठे नसल्यामुळे मग ते उगाचच ते असं इकडून गळतं इकडून गळतं, मग ते डॅडी नको बोलतात घालायला. त्यामुळे अशा प्रकारे आणलेत की एकदम त्यांच्या वयाला सूट होतील आणि काही दिवसातच ते म्हणजे वापरून टाकायचे. आणि हे यामध्ये आहेत शिमूचे फ्रॉक. बाबाने भरपूर शॉपिंग केलेली आहे मुलींसाठी. तर हे बघा, हा एक शरूसाठी ते श्रीमईचा फ्रॉक आहे हा. त्याला इथं मस्त असं नेकलेस पण ॲड केलेला आहे. याच्या स्लीव्ज पण खूप सुंदर आहेत. हे बघा, ह्या स्लीव्जने इथे अशा इलास्टिक घातलेले आहेत आणि वेगळा पॅटर्न आहे, घातल्यावरती खूप सुंदर दिसेल. आणि ना असं गोल नेक आहे याचा, मागे चेन बटन, त्याच्यामुळे दिसतं नाही. कॉटनचा आहे विशेष, त्यामुळे टोचणार नाही. आणि सगळे कपडे खूप सॉफ्ट आहेत, त्यामुळे मुली ना सहज घालून वेअर करू शकतात, दिवसभर कॅरी करू शकतात छान प्रकारे. आणि हा एक सुंदर असा ड्रेस आणलेला आहे श्रीमूसाठी, ग्लिटरचा आहे, कारण की रात्री पार्टीला जायचे त्यांना उद्या स्कूलमध्ये, तर घालून जातील. आणि त्याला छोटीशी अशी पर्स पण आहे बघा, आणि याला स्लीव्ज पण आहे एकदम सिवलेस नसल्यामुळे हे असं घालून त्या थोडा वेळ जॅकेट काढून ठेवलं खाऊपर्यंत वगैरे तर छान म्हणजे कॅरी करू शकतात. अशा प्रकारचा हा एक ड्रेस आहे. हा एक फ्रॉक आहे ब्लॅक. लहान मुलींचे इतके सुंदर सुंदर कपडे असतात की विचारू नका. हा बघा, हा एक ब्लॅक कलरचा फ्रॉक आहे आणि त्याला अशी छान उडती बाही आहे मस्त अशी, आणि जड जड आहेत फ्रॉक एकदम वेगळ्या पॅटर्नमध्ये. आणि श्रीमईला स्कर्ट खूप आवडतात, त्यामुळे 2 स्कर्ट आणलेले आहेत. ती टी शर्टवरती घालेल स्कूलला जाताना आणि खाली आतमध्ये ते स्टॉकिंग्स असतात त्या त्या घालू शकतील. तर ही झाली मुलींची आणि माझी शॉपिंग. ही झाली आमची शॉपिंग. आता काय काय आणलेलं आहे, किराणा किंवा काय काय वस्तू घेऊन येतो त्या. तर हे आणलेले आहेत पापड, 1 किलोभर पापड आणलेले आहेत. सणावाराला सतत किंवा कधी काही असं ग्रेव्हीची भाजी वगैरे केलेली असेल तर आपल्याला पापड तळण तर पाहिजे आणि तळणामध्ये पापड हे हवेत. तर 1 किलो लिजिट पापड आणलेले आहेत. त्याचबरोबर आईने दिलेलं आहे इथे ज्वारीचं पीठ. हे ज्वारीचं पीठ आहे, हे पुण्यातल्या आईने पण दिलेलं आहे ज्वारीचं पीठ, कारण भाकरी खातो त्यामुळे दोन्ही आयांनी पीठ बांधून दिलेलं आहे.
हे 2 किलो आहे डाळीचं पीठ, घरची डाळ आईने दळून दिलेली आहे, कारण की घरचं पीठ खायला चवदार लागतं, त्याचं पिठलं केलं किंवा बेसन पोळी वगैरे केलं तर. आणि हे 1 किलोच्या आसपास हे आहे थालपीठाचं पीठ, म्हणजे सकाळी नाश्त्याला वगैरे मस्त थालपीठं बनवेल म्हणून घरी आईने ताजं ताजं थालपीठाचं पीठ करून दिलेलं आहे. त्याचबरोबर आणलेले आहेत बडीशोप. फरसाण पाहिजे, प्रत्येक वेळेला कुणी येणारं जाणारं असेल तर मी नेहमी त्यांना सांगते की निदान माझ्यासाठी एक पॅकेट तरी घेऊन या 500 ग्रॅमचं असं, जेणेकरून छान म्हणजे फरसाण आणल्या आणल्या एकदा दोनदा तरी मी मिसळ करून खाईल. मी एकदम खवय्यी असल्यामुळे मिसळसाठी फरसाण हे पाहिजेच, त्यामुळे एक पॅकेट फरसाणचं आणलेलं आहे. आणि विषय आणि अजून एक की खूप साऱ्या गोष्टी असतात, दोन्ही आयांना हे द्यायचं असतं, ते द्यायचं असतं किंवा काही घेऊन पाठवायचं असतं, परंतु आहे ना वजनाचं लिमिटेशन असल्यामुळे किंवा लिमिट आपल्याला वजन खूप सारं घेऊन येता येत नाही, त्यामुळे ना प्रत्येक वेळेला खूप सारं सामान काढावं लागतं किंवा सांगावं लागतं कमी बांधून द्या, की परत मग तिथे काढत बसावं लागतं, बॅगेचं वजन करा, मग या बॅगेत जास्त झाले त्यातलं काढा, त्या बॅगेत झालेलं आहे यातलं त्यात टाका, तर खूप यायच्या टायमिंगपर्यंत असा गोंधळ उठलेला असतो, त्यामुळे खूप सारं सामान काढावं लागतं. हे शेव आहे इंदोरची स्पेशल शेव, माझे दीर जाऊ इंदोरवरून गेल्या वेळेस गेले होते त्यांच्या घरी, ते इंदोरचे आहेत, त्यावेळेस त्यांनी आणलेली शेव दिलेली आहे स्पेशल इंदोरी. आणि आईने घरून तूप पॅक करून दिलेलं आहे, 1 किलोचं तुपाचं भरणी आहे तर ती दिलेली आहे, 1 किलो तूप. खूप पॅक केलेलं आहे जेणेकरून की एक तर फ्रीजमध्ये ठेवलेलं त्याच्यामुळे ते घट्ट झालं, आणि हे गावरान गाईचं तूप आहे त्यामुळं काही पदार्थ नाही नेले तरी चालेल असं असतं आईचं, पण पोरींना खायला थोडं का होईना तूप घेऊन जा. तर हे बघा ह्याला ना पूर्ण पॅक केलेलं असतं एकदम, आत एक पिशवी बाहेर एक अजून एक वरून. हे बघा माझ्या घरच्या गावरान गाईचं हे मस्त असं तूप. आणि तुपाचं तुम्ही 1 किलोच्या आसपास तुम्ही तूप घेऊन येऊ शकता, त्यामुळं मी प्रत्येक वेळेला एवढीच अशी भरणी ही भरणी घेऊन येत असते. तर हे 1 किलोचं तूप. हे आपल्या फोडणीला लागतात त्या सुक्या मिरच्या आपल्याला सांबर वगैरे बनवताना, तर त्याचं एक पॅकेट आहे. हे कस्तुरी मेथी आपल्याला भाजींमध्ये लागतेच. सांबर मसाला सतत माझ्या घरात सांबर असतं, त्यामुळे हे शेंगदाणे आणलेले आहेत. इथं शेंगदाणे फार महाग मिळतात, त्यामुळे शेंगदाण्याचे 2 पॅकेट.
परत चहा पावडर, तर जास्त चहा पित नाही आम्ही, परंतु आता अर्धा किलो आणलेला आहे, कधी थंडीमध्ये प्यायची इच्छा झाली तर चहा. परत हे आहे मिरची पावडर जी कलरसाठी, काश्मीरी रेड चिली. कधी आपण पार्टीला वगैरे ग्रेव्ही करतो आणि अशी एकदम रस्स्याच्या भाज्या करायच्या असतात तेव्हा कलर येण्यासाठी घरात असावी, त्यामुळं ते एक पॅकेट आणलेलं आहे. मेथीदाणा आणलेला आहे, मेथीदाणे पण लागतात, तर हे छोटंसं पॅकेट मागवलेलं 200 ग्रॅमचं. तर हे मेथीदाणा आणि कांदा लसूण मसाला, जेव्हा नॉनव्हेजच्या भाज्या वगैरे करतो त्यावेळेला लागतं थोडंसं छान वास वगैरे यावा म्हणून, नाही तर मग घरचा काळा मसाला वापरतो तर ते. आणि बाकी दंतकांती. तर एवढं सामान होतं, तर तेही असं 2 बॅग्स, कारण पडदे होते एका बॅगेमध्ये पडदे. गेल्या वेळेस 2 विंडोचे पडदे आणले होते माझ्यासोबत आणि एका विंडोचे राहिले होते, कारण त्यावेळेस पण खूप वजन झालं होतं आणि बाकीचं छोटं मोठं सामान आणलेलं, त्यामुळे मग एका विंडोचे मागेच ठेवले होते. आणि मग आता ते येताना शरूचे बाबा घेऊन आले एका बॅगेमध्ये आणि एका बॅगेमध्ये हे सगळं साहित्य आणि आमच्यासाठी हे गिफ्ट्स, अशा प्रकारची आमची शॉपिंग झालेली आहे. तर आणि तुम्ही म्हणाल की इथे हे सारे पदार्थ मिळत नाहीत का, तर ज्वारीचं पीठ, बाजरीचं पीठ मी आणतेच, तुम्ही बघितलं असेल, परंतु ते खूप दिवसाचे पॅकेट्स असतात बनवलेले, त्यामुळं मग काय होतं की लवकर लवकर बनत नाहीत भाकरी. आता हे खूप दिवस जाईल मला, हे जवळजवळ हे 2-3 किलो ज्वारीचं पीठ आहे आणि हे पुण्याच्या आईने दिलेलं 2-3 किलो, असं 5-6 किलो पीठ आहे, त्यामुळं रोज भाकरी करून खाऊ शकतो. आणि जेव्हा नसतंच काय तेव्हा काय पर्याय नसतो, तेव्हा मग गरम पाणी वगैरे घालून करतोच, परंतु आता येणार आहेत तर ताजं ताजं पीठ दिलेलं आहे. मग त्याचबरोबर थालपीठाचं पीठ की 2-4 वेळा थालपीठं करून खाता येतील छान ताज्या पिठाची. आणि मसाले वगैरे मिळतात, परंतु आता आहे जागा, त्यामुळे मग घेऊन आलेले आहेत. आणि आमच्यासाठी शॉपिंग, तर अशा प्रकारची आमची ही इंडियातून आलेलं सगळं साहित्याची शॉपिंग मी तुम्हाला दाखवली. तुमचे काही प्रश्न वगैरे असतील तर प्लीज कमेंटमध्ये कमेंट करा, विचारा, मी त्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न करेल. हा व्हिडिओ येथेच थांबवते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगा आवडला की नाही ते. पुन्हा भेटूयात नवा विषय नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत सगळे मजेत राहा, स्वतःची काळजी घ्या. Bye bye.